अनुसूचित जाती एस सी महिला दहा ग्रामपंचायती पुढीलप्रमाणे आहेत: वेळोशी, शिंदेनगर, गुणवरे, खुंटे, राजुरी भवानीनगर, निंबळक वाजेगाव, आसू, दालवडी, माळेवाडी, मिरेवाडी, दालवडी. आणि एस सी खुला ह्याच्यासाठी नऊ ग्रामपंचायती आहेत: जिंती, पवारवाडी, गोखळी, मुंजवडी, सरडे, निंभोरे, विंचुर्णी, हनुमंतवाडी आणि खामगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्यासाठीच्या अठरा ग्रामपंचायती वाचून दाखवतो. वाघोशी, भाडली बुद्रुक, सोनोडी बुद्रुक, आदरकी बुद्रुक, तांबवे, नाईकबोमवाडी, टाकूबाईची वाडी, मलवडी, पाडेगाव, शेरेशिंदेवाडी, बोडकेवाडी, जोर वाखरी, जोर कुरवली, झडकबाईची वाडी, साठे, ठाकूरकी, मिरगाव आणि उपळवे. तर सतरा ग्रामपंचायती ओबीसी खुल्यासाठी आहेत. त्या आहेत हिंगणगाव, काशीदवाडी, शेरेचीवाडी, ढवळ, विठ्ठलवाडी, राजाळे, तरडप, मठाचीवाडी, तरडगाव, रावडी बुद्रुक, धुमाळवाडी, शिंदेमाळ, उळुंब, वाखरी, कुसूर, धुळदेव, खडकी आणि परहर खुर्द. खुल्या प्रवर्गासाठी महिलांसाठी आरक्षित ग्रामपंचायती आहेत सांगवी, भिलकटी, खटकेवस्ती, कुरवली खुर्द, सासकल, आळजापूर, कुरवली बुद्रुक, दत्तनगर, वडले, चौधरवाडी, विडणी, टाकळवाडे, अंद्रुड, खराडेवाडी, कापशी, आरडगाव, रावडी खुर्द, काळज, ताथवडा, तडवळे, मिरडे, चव्हाणवाडी, चांभारवाडी, वाठार निंबाळकर, जाधववाडी, आसू, सासवड, फरांदवाडी, मिरेवाडी, कुसूर, कोराळे, डोंबाळवाडी, गाडगेमाळा, ढवळेवाडी, निंबोरे, पिराचीवाडी, मानेवाडी, दऱ्याचीवाडी, गोळेगाव, परहर बुद्रुक, बरड आणि गोळेवाडी. आणि खुला प्रवर्ग सर्वसाधारण खुला ह्याच्यासाठी अडतीस ग्रामपंचायती ज्या राहतात त्या आहेत सोनगाव, सस्तेवाडी, जावळी, गिरवी, झिरपवाडी, पिंपळवाडी, सुरवडी, बारडी खुर्द, होळ, आदरकी खुर्द, वडगाव, कापडगाव, सोनवडी खुर्द, कोळकी, मुरुम, दुधेभावी, बीबी, कांबळेश्वर, पिंप्रद, आलगुडेवाडी, शेरेचवाडी, हिंगणगाव, तिरकवाडी, नांदल, फडतरवाडी, कोरेगाव, वडजल, तावडी, जाधववाडी, फलटण, मुळीकवाडी, घाडगेवाडी, जाधवनगर, सावंतवाडी, माझेरी, ढवळ, शिंदेवाडी, सोमंथळी, सालपे आणि निरगुडी. धन्यवाद.